नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. 19 जूनला संध्याकाळी मी TV on केला बातम्या बघण्यासाठी आणि बघते तर समोर संजय राऊत माननीय खासदार यांचं भाषण सुरू होतं आणि ते म्हणाले की सरकार हल्ली रोज वेगवेगळ्या पद्धतीने आपलं मनोरंजन करत आहे आणि म्हणूनच मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्याची गरज वाटली नाही. आणि हे सांगून झाल्यावर लगेचच त्यांनी बहुतेक आपल्या कल्पनेतलं असावं एका मंत्र्याच्या अघोरी कार्यक्रमाबद्दल सांगितलं. थोडंच सांगितलं, पण ते अशा पद्धतीने सांगितलं की सगळ्यांचं अगदी मनोरंजन झालं, कारण शिट्ट्यांचे आवाज ऐकू येत होते, हसण्याचे आवाज ऐकू येत होते, त्यामुळे त्यांचं निश्चितपणे मनोरंजन झालेलं असणार. आणि पुढे ते म्हणाले की म्हणजे त्यांनी नाव घेतलं नाही, पण एकनाथराव शिंदे यांची जी शिवसेना आहे ती फक्त 2 वर्षापूर्वीची आहे आणि त्यांनी हा समारंभ जो आहे तो सुरतला साजरा करायला पाहिजे होता, कारण त्यांचे अध्यक्ष अमित शाह आहेत. आणि मग समोरच्या रांगेत ज्या बायका बसल्या होत्या त्यासुद्धा हसल्या. म्हणजे खरोखरच संजय राऊत छान प्रकारे, म्हणजे कार्यक्रम वेगळा ठेवलेला नसला तरी मनोरंजन करतच होते. पण मला प्रश्न पडला की जर एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही 2 वर्षापूर्वीची आहे तर त्यांच्याकडे शिवसेना हे नाव कसं, आणि शिवाय धनुष्यबाण हे जे पक्षाचं चिन्ह आहे ते सुद्धा त्यांच्याकडे आहे. आणि मग तसं म्हटलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव पक्षाला 2 वर्षापूर्वी देण्यात आलं आणि त्यांना मशाल हे चिन्ह देण्यात आलं. मग त्यांची शिवसेना 59 वर्षाची कशी? असं कदाचित केस सुप्रीम कोर्टात आहे आणि त्याचा निकाल बहुतेक संजय राऊतांना आपल्या बाजूनेच लागणार आहे असं वाटत असणार आणि म्हणून ते तसं म्हणाले असावेत. भाषणाच्या ओघात ते पुढे असं म्हणाले की सिंदूर ऑपरेशन सुरू झालं आणि आम्हाला वाटलं की आता पाकिस्तानचे 4 तुकडे होणार आणि मगच सैन्य थांबणार, पण तसं काही झालं नाही. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक फोन केला आणि नरेंद्र सरेंडर झाले.
लगेचच ते म्हणाले नरेंद्र आणि देवेंदर. आता नरेंद्र म्हणजे नरेंद्र मोदीच असणार आणि सिंदूर ऑपरेशनचा जो निर्णय झाला तो केंद्रामध्ये झाला असणार. आता परराष्ट्र मंत्री जयशंकर आहेत, त्याचप्रमाणे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आहेत, ते या प्रक्रियेत असणार. पण मग एखाद्या त्या थिंक टँकमध्ये देवेंदर होते की काय, काही कल्पना नाही, पण त्यांनी नाव घेतलं एवढं मात्र खरं. आणि ते नंतर असं म्हणाले की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं अभिनंदन करतो, कारण रण मैदानावर अनेक आघात झेलून ते आमच्याबरोबर युद्ध करतायत. आता मला हेही समजलं नाही, कारण 2022 साली ते मुख्यमंत्री होते, म्हणजे राज्य त्यांच्या हातात होतं आणि विरोधकांनी अविश्वासाचं लेटर, पत्र राज्यपालांना दिलं आणि मतदान होणार विधानसभेत हे निश्चित झालं. तेव्हा उद्धवरावांनी राजीनामा दिला. बरं, त्यानंतर विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पण त्यातही संजय राऊत किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी अर्ज भरला नव्हता, कारण राजकीय लोकांचं रणक्षेत्र म्हणजे युद्धभूमी म्हणजे इलेक्शन, काय म्हणतात ते, त्यांचं निवडणूक क्षेत्र नाही का. मग ते लढतायत तर कोणाशी त्यांचं युद्ध चालू आहे ते काही समजलं नाही. आणि नंतर जेव्हा उद्धव ठाकरे हे भाषणाला उभे राहिले तेव्हा ते म्हणाले की मोदींच्या मित्रांनी त्याची साथ सोडली आणि तरीही त्यांचं ऐकून त्यांनी युद्धबंदी केली. पण एकतर जे ट्रम्प आहेत ते अमेरिकेचे अध्यक्ष आहेत आणि मित्र म्हटलं तरी ते बाहेरचे आहेत नाही का. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अनेक कार्यकर्ते अजूनही म्हणजे अगदी त्या वर्धापन दिनाच्या दिवशी सुद्धा त्यांना सोडून दुसऱ्या पक्षात सामील होत आहेत. म्हणजे त्यांचं सैन्यच हळूहळू कमी व्हायला लागलंय नाही का.
असं त्यांनी त्या बाबतीत काहीतरी विचार हा नक्कीच केला असेल. पण ते पुढे असंही म्हणाले की कमॉन किल मी. ते नक्की कोणाला म्हणाले? भाजपाला म्हणाले, एकनाथराव शिंदेना म्हणाले की अजित पवार, म्हणजे त्यांना पर्सनली नाही, त्यांच्या पक्षातल्या लोकांविषयी ते म्हणाले, तेही पटकन समजलं नाही. आणि इतके सगळेजण एकट्या उद्धवराव ठाकरेंवर कशाला हल्ला करणार नाही का? कारण हे काय खरोखरीचं युद्ध नाही आहे, हे तर मतांचं युद्ध आहे आणि ते प्रत्येकाला खेळावंच लागतं, म्हणजे त्यांना सुद्धा आणि यांना सुद्धा. असं. पण एकंदरीने विनोद मात्र भरपूर झाले आणि मजा आली. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.